नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल तुम्ही दिवसभरात न्यूज चॅनल एकच पाहत असाल की पोलीस भरतीच्या जागा फिक्स झाल्यात, मान्यता भेटलेली आहे. त्यामध्ये वयवाढीचा प्रश्न होता ज्या मुलांचा, ते देखील त्यामध्ये मुद्दा मांडण्यात आलेला आहे. त्यानंतर पोलीस भरतीच्या एकूण जागा किती येणार आहेत ते पण त्यामध्ये मांडण्यात येणार आहे. तर त्याची पूर्ण मी तुम्हाला माहिती देणार आहे आजच्या या व्हिडिओतून. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी पोलीस भरतीबद्दल नवीन कोणता व्हिडिओ बनवला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पडेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पोलीस भरती करणाऱ्या मुलांचा की एकूण जागा किती येणार आहेत. कोण म्हणते 12,000, कोण म्हणते 10,000, कोण म्हणते 15,000, कोण म्हणते 14,114, कोण म्हणते 18,000. तर फिक्स जागा काय आहेत? तर मित्रांनो, कालच्या ज्या 12/8/2025च्या ज्या बातमीनुसार जर त्यामध्ये दिले असेल तर साधारणतः 15,000 जागा निघणार आहेत. म्हणजेच 13,000 बी निघू शकतात, 16,000 बी निघू शकतात किंवा 14,000 बी निघू शकतात. याचा कन्फर्म आकडा नाही सांगू शकत आपण, कारण त्याचे जे जागा आहेत, रिक्त पद आहेत, 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीतल्या सर्व काही रिक्त पदाच्या जागा आहेत त्या सर्व त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्यामुळं साधारणतः 15 म्हणजे 15, 16च्या 14 आसपास कुठं तर निघतील, परंतु ही जागा अजून देखील वाढतील असा माझा अंदाज आहे. त्यामुळे जागेचं कन्फर्मेशन नाही की 15 निघतील किंवा 16 निघतील किंवा 18 निघतील. तर हे झालं जागाचं. आता दुसरा मुद्दा म्हणजे वयवाढीचा. बरेच दिवस झाला मुलं ज्या 2022-23ची जी भरती होती त्यामुळे ते ज्या मुलांना भरती देण्याचा योग आला नाही, भरती देता आली नाही त्या मुलांसाठी, तर ती कोणतं साल आहे की ज्या मुलाला वय वाढू शकतं त्या मुलांना 22-23 ज्या मुलाचं भरती नाही त्या मुलांसाठी वयवाढीचा जो कॅटरी आहे आता सध्याला त्यांनी दिले त्यानं 1989 90 हे 2 वर्ष जे आहेत मित्रांनो, 1989 1990 ह्या दोघांना फक्त ते वयवाढी भेटणार आहेत. साधारणतः त्यामध्ये 91 पण येतं आहे, परंतु 91चा जो मुलगा आहे त्याला 31 मार्च 2091, 31 मार्च 1991चे जे जे आत आहेत त्याला साधारणतः भेटेल. परंतु तो जो GR येणार आहे तो अजून कन्फर्म ज्यावेळेस भरतीचे फॉर्म सुटतील त्याच्या अगोदर तो GR काढावा लागेल की ह्या ह्या वयोमर्यादा ते मुलांना फक्त वयवाढीव देण्यात येणार आहे, म्हणून तो GR निघेल. त्यामुळे ज्या मुलाचं वय नाही, जे एजबार झालेले आहेत त्या मुलांनी हा मुद्दा महत्त्वाचा लक्षात ठेवा. आता पुढचा जो मुद्दा आहे की कॅटेगरी वाईज जागा हे आलेल्या आहेत ते तुम्हाला मी दाखवतो शेवट, परंतु ही भरती निघेल कधी, ग्राउंड कधी होईल किंवा भरतीची प्रोसेस कधी चालू होईल. मित्रांनो, यामध्ये तर असं दिलेलं आहे ऑगस्ट महिन्याच्या लास्टमध्ये भरतीचे फॉर्म चालू होतील असं आलेलं आहे, परंतु साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला बी होऊ शकतात किंवा ऑगस्ट महिन्याच्या शेवटला बी होऊ शकतात. त्यामुळं ही जी आहे की बाबा ह्या महिन्यात किंवा पुढल्या महिन्यात ते कधीही होऊ शकते, आपण कन्फर्म सांगू शकत नाही की ह्या तारखेला चालू होईल. ह्याची काय नवीन अपडेट आली की लगेच मी तुम्हाला त्याबद्दलचं लगेच व्हिडिओ टाकेनच, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आता जागा मित्रांनो, एकूण भरतीला कॅटेगरी वाईज जागा किती आहे ते तुम्ही व्यवस्थित पहा. सर्व कॅटेगरीच्या जागा, मग जिल्हा पोलीस असून द्या, SRP असून द्या किंवा चालक असू द्या किंवा बँड्समन असू द्या, या सर्व जागा मी तुम्हाला दाखवतो. एकदा चेक करा कशा कशा जागा आहेत ते सर्व जागा पहा आणि जिल्ह्यावाईज रिक्त पदाच्या जागा आहेत, त्यामुळे अजून यामध्ये कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळं तुम्ही अभ्यास ग्राउंडकडे चांगलं लक्ष द्या. वेळ तुम्हाला खूप कमी भेटणार आहेत, 2-2.5 महिनेच फक्त भेटतील का 3 महिने भेटतील याचा आपल्याला आता अंदाजा लावता येणार नाही. त्यामुळं जास्तीत जास्त अभ्यास ग्राउंडकडे लक्ष द्या. आणि जे नवीन मुलं भरती करतात त्यांना वाटतं बा आपल्याला पहिल्याच भरतीत भरती व्हायचं आहे, तर खाली अकॅडमीचं बायोडाटा दिलेला आहे, ती पण तुम्ही जॉईन करू शकता. लगेच ग्राउंड असून द्या, अभ्यास असून द्या, सर्व त्यामध्ये मी माहिती दिलेली आहे. आणि प्लस म्हणजे एवढ्या जागा आहेत आजच्या. तर मित्रांनो, तुम्ही जागा पाहिल्या, वयमर्यादा पाहिली, भरतीच्या एकूण जागा किती येतील हे पाहिले. जर कोणाची काही शंका असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय देईल. आणि पुढील व्हिडिओ कुठल्या विषयावर बनवा ते पण तुम्ही सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.